काडी मोडली सरकारच्या पुढं. अस्सल गुरुचा चेला, पगार समायोजन पहिला. एक नमन गौरा पार्वती.
वर्ध्यात NHMच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केले अनोखे आंदोलन. आंदोलनस्थळी बैलजोडी आणून केली पूजा. बैलजोडीच्या अंगावर कर्मचाऱ्यांच्या समस्या झळकावणाऱ्या बॅनरची झूल. वर्धा जिल्ह्यासमोर NHMच्या कर्मचाऱ्यांनी आगळेवेगळे असे आंदोलन केले आहे. बैलपोळाचा दिवस असल्याने आंदोलकांनी आंदोलनस्थळी चक्क बैलजोडी आणून त्याची पूजा केली. बैलाच्या अंगावर आंदोलनाच्या फलकाची झूल चढवून लक्ष वेधले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न होत असल्याने आरोग्य कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांना बेबीटी पगार बेठी बिगाराप्रमाणे वागविले जात असल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे बैलपोळ्याच्या दिवशी आंदोलनस्थळी बैल आणून त्यांच्या अंगावर आंदोलनाचे बॅनर लावत झूल चढविण्यात आली आहे. NHMच्या कर्मचाऱ्यांना घाण्याच्या बैलसारखे राबवून घेताय, मग समायोजन का केले जात नाही, असा जाब या आंदोलनातून विचारण्यात आलाय. बैलाच्या अंगावर झळकविण्यात आलेल्या बॅनरने सर्वांचे लक्ष वेधले आहे. मायबाप सरकार आरोग्य कर्मचाऱ्यांची किती पिळवणूक करणार, अशा आशयाचे बॅनर बैलाच्या अंगावर टाकण्यात आलेला झूलवर लावण्यात आले आहे. बैल पोळ्याच्या दिवशी असे अनोखे आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले आहे. जानेवारी महिन्यापासून अनियमित वेतन केले जात आहे. पगारवाढ, समायोजन, समान काम समान वेतन याशिवाय 14 मार्च 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, अशा विविध मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या समोर बैल पूजन करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. मोठ्या संख्येने NHMचे अधिकारी कर्मचारी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी घोषणाबाजी सुद्धा करण्यात आल्या.
शासनाचा निषेध नोंदवत आहे. आज महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्र शासन जे आहे ते फक्त वेळकाढू धोरण निभावून राहिलेलं आहे. कारण कुठेही आमचा जो 14 मार्च 2024 रोजी जो शासन निर्णय निघाला होता की ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले अशा NRHM कर्मचाऱ्यांचं समायोजन करणार म्हणून, परंतु अजून कुठल्याही प्रकारचे 1.5 वर्ष लोटून गेलेलं आहे, अजून कुठल्याही प्रकारची शासनाने त्यावर दखल घेतलेली नाही आहे. आणि या दखलेसाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहे, भेटी घेतलेल्या आहे आरोग्यमंत्र्याशी, मुख्यमंत्र्याशी, उपमुख्यमंत्र्यांशी, पालकमंत्र्यांशी, आमदार, खासदार, आम्ही सगळे अगदी अगदी म्हणजे चांद्यापासून तर बांद्यापर्यंत धुंडून काढलेले आहे, पण कोणी आमच्या याची दखल घेऊन नाही राहिलेला आहे. आणि त्या दखलीची कुठेतरी आमची अंमलबजावणी झाली पाहिजे, आमच्या शासनाची अंमलबजावणी झाली पाहिजे निर्णयाची. त्यासाठी आम्ही आज इथे अनोख्या प्रकारचं आंदोलन करत आहे. जसं बैलाला वर्षभर शेतकरी वाहून नेतो, असाच महाराष्ट्र शासनामध्ये NRHM कर्मचाऱ्यांना सुद्धा अधिकारी आणि कर्मचारी आणि प्रशासन वाहून नेत आहे आणि त्यासाठी हे आमच्यावर जो अन्याय होऊन राहिलेला आहे, या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज आम्ही इथे आगळं वेगळं आंदोलन करत आहे बैल पोळ्याच्या निमित्ताने.
आज आमच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आम्ही सगळे NRHMचे राष्ट्रीय आरोग्य विभागाचे कंत्राटी कर्मचारी आहोत. परंतु शासनाने जो 14/3/2024ला शासन निर्णय पारित केला, आम्हाला कुठेतरी आशा होती की आमच्या सगळ्या लोकांचं जे 10 वर्ष कंप्लीट झालेले आहे, त्याच्या वरचे लोक आहे, त्यांचे एका एका टप्प्याने आदेश निघतील. परंतु दोनच संवर्गाचे आदेश काढले त्यांनी, ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफ. त्याच्यामध्ये पण 3 जिल्ह्यामध्ये अजून त्या लोकांना रुजू करून घेतलेलं नाही. तर हे शासन एक प्रकारे आमच्यावर अन्याय करत आहे. आज बैलपोळा आहे, आम्ही सगळे जास्तीत जास्त याच्या शेतकऱ्यांची मुलं मुली आहोत. तर या निमित्ताने आम्ही जसं आम्हाला NRHMच्या कर्मचाऱ्यांना वेठबिगारीप्रमाणे सरकार, आमचे प्रशासन राबवून घेत आहे, काम असलं तेव्हा त्यांना आमची गरज पडते. आणि आज सगळे लोक एकत्र जमा झालेला आहो. आणि काल जी बैठक झाली EC meeting, त्यामध्ये सचिव साहेबांनी जो आमचा 15% वाढीचा मुद्दा होता तो पण मार्गी लावलेला नाही. आज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे बैठकीसाठी, 2 वाजता बैठक आहे, त्याच्यामध्ये माहिती पडेल काय निर्णय होतो तो. परंतु जोपर्यंत आम्हाला आता लेखी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि आम्ही 3 सप्टेंबरपासनं टप्प्याटप्प्याने साखळी उपोषण आणि त्याच्यामध्ये काहीच नाही झालं तर मग आम्ही आमरण उपोषणाला NRHMचे कर्मचारी बसणार आहोत संपूर्ण.